नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे कर्जमाफी संदर्भात. यापूर्वी केंद्रीय मंत्री शिवराज चौहान यांनी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली होती. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस असतील यांनी सुद्धा कर्जमाफी संदर्भात माहिती दिलेली आहे आणि आता कृषी मंत्री भरणे मामा यांनी सुद्धा कर्जमाफी संदर्भात माहिती दिलेली आहे. एकंदरीत आता कोणकोणत्या बँकेचं कर्ज माफ केले जाणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार, यासाठी जे काही बँक असतील त्या कोणत्या पात्र आहेत, त्याचबरोबर जे काही बँकेचं कर्ज रेग्युलर भरतील त्या शेतकऱ्यांचं काय होणार, त्याचबरोबर ज्या बँकेचं कर्ज त्यांनी घेतलेले आहे, पुनर्गठन केलेले आहे अशा शेतकऱ्यांचं काय होणार, ज्या बँकेचं कर्जाचं व्याज व्याज भरलं अशा शेतकऱ्यांचं काय होणार, एकंदरीत कर्जमाफी कोणती केली जाणार, किती लाखापर्यंत केली जाणार, ट्रॅक्टरच्या संदर्भात काही कर्जमाफीची माहिती दिली जाणार का, तारकुंपण असेल त्याची माहिती दिली जाणार का, त्याचबरोबर व्यक्तिगत जे काही आपण काय म्हणतात त्याला एखाद्या गोष्टीतने आपण मॉर्गेज केलेले असते त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, एकंदरीत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आता निश्चितच हा व्हिडिओ मोठा होणार आहे, कारण तर माहिती महत्त्वाची असणार आहे आणि संपूर्ण माहिती आपल्याला घ्यायची तर मग व्हिडिओसुद्धा मोठा होऊ शकतो. तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार अशा पद्धतीचे काही आश्वासन देण्यात आले होते. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस असतील यांनी सुद्धा कर्जमाफी संदर्भात माहिती दिली. तीस जूनपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर केंद्रीय मंत्री शिवराज चौहान यांनी देखील कर्जमाफीची माहिती दिली. ते देखील सांगतात की शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी असेल आणि त्यासाठी जे काही परदेशी यांच्या नेतृत्वात जी काही समिती गठीत केलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा करण्याचं काम सुरू झालेले आहे. म्हणजेच काय तर बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमचं आधार कार्ड, तुमचं फार्मर I D, त्याचबरोबर सातबारा आणि होल्डिंग अशा पद्धतीने कागदपत्र जमा करण्याचं काम सुरू झालेले आहे. मध्यवर्ती सहकारी बँक असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, या बँकेच्या माध्यमातून कागदपत्र जमा करण्याचं काम सुरू झालेले आहे. आता या समितीच्या माध्यमातून जे काही डाटा असेल तो त्या पोर्टलवरती पाठवला जाणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांची जी काही के वाय सी होईल त्या के वाय सीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. आता नेमकं कोणत्या बँकेचं कर्ज माफ केलं जाणार, जे काही बँक असतील नॅशनलाइज अशा सर्व बँकेचं कर्जमाफ केले जाणार. यामध्ये H D F C bank असेल, बडोदा बँक असेल, युनियन बँक असेल, पंजाब पंजाब नॅशनल असेल, त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, त्याचनंतर जे काही सर्व नॅशनल बँक नॅशनलाइज बँक असतील या सर्व नॅशनलाइज बँकेचं कर्जमाफ हे केले जाणार. परंतु यामध्ये ॲक्सिस बँक असेल, H D F C bank असेल आणि त्याचबरोबर तुमची I C I C bank असेल, या बँकेचं कर्जमाफ हे केलं जाणार नाही. कारण तर ह्या पतसंस्था असतील आणि त्या सॉरी प्रायव्हेट बँक आहेत आणि प्रायव्हेट बँक असल्या कारणाने या बँकेचं कर्जमाफी होत नाही. परंतु त्याच जर बँकेत तुम्हाला दत्तक असेल, म्हणजेच कोणती ॲक्सिस बँक असेल, H D F C bank असेल आणि I C I C bank असेल, ह्या जर बँकेत तुम्हाला दत्तक असेल तर त्या बँकेचं कर्जमाफी होऊ शकते. परंतु आपल्याला जर मॉर्गेज केलेलं असेल या बँकेचं, या प्रायव्हेट बँकेचं, तर त्या बँकेचं कर्जमाफ होत नाही. किंवा एखादी जर आपल्याला दत्तक बँक असेल, आपण जर पीक कर्ज घेतलेलं असेल, पुनर्गठन केलेलं असेल आणि त्याचं जर मॉर्गेज केलं असेल तर ते कर्जमाफ होईल. परंतु जर आपण ट्रॅक्टरसाठी मॉर्गेज केलं असेल किंवा ट्रॅक्टर आपण घेतलेला असेल तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होत नाही. ट्रॅक्टरचे जे काही कर्ज असेल ते माफ केले जात नाही. आता त्याचबरोबर जर आपण पुनर्गठन केलं असेल, म्हणजेच काय तर आपण एक लाख रुपये पूर्वी कर्ज घेतलं असेल आणि त्याच्या संदर्भात जे काय आता दोन हजार पंचवीसला शेती पिकाचं नुकसान झालं, त्या अभावी परत काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले, त्याचं पुनर्गठन केलेलं, म्हणजेच काय तर पहिलं कर्ज न भरता डबल एकदा कर्ज घेतलं आणि ते कर्ज घेतलेले असतील तर अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफसुद्धा होणार आहे, परंतु दोन हजार पंचवीसपर्यंतच. त्यानंतर तुम्ही जर दोन हजार सव्वीसला रनिंगमध्ये घेतला असेल, डिसेंबरच्या अगोदर जर घेतला असेल तर ते कर्ज माफ होईल, परंतु डिसेंबरच्या नंतर जर आपण कर्ज घेतलं असेल तर त्याचं कर्ज माफ हे होण्याची कमी शक्यता आहे. आता त्याचबरोबर जे काही बँक असेल त्या बँकेची सुद्धा माहिती घेतलेली आहे, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे ते देखील आपण समजून घेतलेलं आहे. परंतु आपण जर तारकुंपनचं कर्ज घेतलं असेल, म्हणजे आपल्या शेताला जे काही तारकुंपन असेल आणि त्या संदर्भात आपण मॉर्गेज केलं असेल, त्याचं कुंपनचं आपण कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज माफ होत नाही. त्याचबरोबर तुमचं बोरवेलसाठी आपण जर कर्ज घेतलं असेल तर ते देखील कर्ज माफ होत नाही. एखाद्या शेतकऱ्याने विहिरीसाठी कर्ज घेतलं असेल तर ते देखील कर्ज माफ होत नाही. कारण तर पीक कर्ज आणि पुनर्गठन या दोघा दोनच प्रकारच्या कर्जमाफ्या दिल्या जातात. म्हणजे दोन हजार सतरा असेल, दोन हजार एकोणीस असेल, या दरम्यानसुद्धा ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं होतं त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नव्हतं, फक्त पीक कर्जच माफ झालं होतं. परंतु आता यावर्षी दोन हजार जे काही पंचवीस सव्वीस असेल आणि दोन हजार वीसच्या नंतरची कर्जमाफी असेल त्या दरम्यान पुनर्गठनसुद्धा माफ केलं जाणार आहे आणि पीक कर्जसुद्धा माफ केलं जाणार आहे फक्त दोन हजार पंचवीसपर्यंत. आणि दोन हजार पंचवीसच्या नंतर हे कर्ज माफ होणार नाही. कारण तर आर बी आयचे नियम सांगतात की एखादा जर शेतकरी बँकेचं कर्ज भरत असेल, रेग्युलर तो भरत असेल तर त्या शेतकऱ्यांना पुनर्गठनसारखं एखादं अनुदान दिलं शक जाऊ शकते किंवा पुनर्गठन त्याचं करून दिलं जाऊ शकते. परंतु जर तो रेग्युलर असेल तर त्याला कर्जमाफी दिली जात नाही. जर आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने या गोष्टीवरती विचार केला तर त्या शेतकऱ्यांना एकदा परत प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाऊ शकते. कसं तर दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार सतराला जे काही कर्जमाफी झाल्या होत्या, अनेक शेतकऱ्यांचं जे काही बँकेचं कर्ज रेग्युलर होतं अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान प्रोत्साहन पण दिलं होतं. परत एकदा तसंच प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाऊ शकते. परंतु अनेक शेतकरी सध्या थकीत आहेत, त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं कर्जही भरलं नाही. आता त्याचबरोबर जर आपण बँकेचं कर्ज घेतलं असेल आणि कर्ज घेतल्यानंतर त्याचं व्याज व्याज भरलं असेल, व्याज व्याज भरलं आणि मुद्दल रक्कम ही बाकी राहिली अशा देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता कमी आहे. जरी पुनर्गठन केलं, सॉरी आपण जरी व्याज व्याज भरला असेल तर तो शेतकरी रेग्युलरमध्ये जातो, तो शेतकरी कोणत्या प्रकारचा थकीत राहत नाही. म्हणून अशा देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता कमी आहे. आणि त्याचबरोबर जे काही नॅशनलाइज बँक असेल त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला महत्त्वाचं असणार आहे फार्मर I D. जर आपण फार्मर I D नाही दिला तर आपल्याला कोणत्याच प्रकारचा लाभ हा दिला जाणार नाही. यापूर्वीसुद्धा राज्य सरकारने काही मोहीम राबवल्या होत्या, तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून कॅम्प घेण्यात आले होते, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा कॅम्प घेण्यात आले होते. आणि त्याच पद्धतीने जर आपण फार्मर I D काढला नसेल तर आपल्याला कोणत्या प्रकारचा लाभ मिळणार नाही, म्हणून आपण फार्मर I D काढून घ्या. आता त्याचबरोबर जर आपल्या घरातील एखादी करती धरते म्हणजेच कुटुंबा प्रमुख हा मयत झाला असेल, वडील असेल किंवा आईच्या नावानं जमीन असेल, त्याच्या नावानं जर कर्ज घेतलेलं असेल तर तो व्यक्ती मयत झाला असेल तर त्या शेतकऱ्यांची आपल्याला जे काही मृत्यूचा दाखला असेल ते द्यायचा आहे. फार्मर I D काढली असेल तर ती देखील आपल्याला द्यायची आहे. आणि त्या ठिकाणी जे काही वारसा असेल त्या वारसाचं बँकेचं पासबुक, आपला जे काही वारसदार असेल त्या वारसधारकाचं बँकेचं पासबुक, त्यानंतर ज्या काही पूर्वी सातबारा असतील, होल्डिंग असतील ते कागदपत्र, आणि जर आपल्या नावाने जमीन असेल किंवा ती ट्रान्सफर झाली असेल, त्यानंतर जे काही वारसा म्हणून आपल्या त्या ठिकाणी नोंद झाली असेल तर ती फार्मर I D परत त्याला जोडा, हे सगळे कागदपत्र बँकेत द्या. आणि जर आपलं बँकेचं खातं फ्रीज झालं असेल, बंद झालं असेल तर ते देखील आपलं चालू चालू करून घ्या. त्याचबरोबर एखाद्या घरात दोन भाऊ आहेत, जमीन जर वेगळी असेल परंतु त्या ठिकाणी जॉईंट खातं असेल, सामायिक खातं असेल तर ते सेपरेट करून घ्या. कोणत्याही प्रकारचे जॉईंट खातं त्या ठिकाणी ठेवू नका. जर आपण जॉईंट खातं ठेवलं तर मग काय होते, एखाद्या वेळेस सरकारने जर नियम लावला तीन लाखापर्यंत कर्जमाफी तर दोघा भावाचं मिळून तीन लाख रुपये धरले जाते. म्हणून जर आपल्याला सेपरेट लाभ घ्यायचा असेल त्या ठिकाणी जमीन वेगळी असेल परंतु सामायिक म्हणजे स-, स-, स्वतंत्र खातं नसता एखादं जॉईंट खातं असेल तर ते वेगवेगळं करून घ्या, आप-, आपले खाते वेगळे करा, त्यानंतर आपल्याला कर्जमाफी निश्चित मिळेल. आणि जर आपला विचार मनात आला असेल पुनर्गठन वगैरे करायचा दोन हजार सव्वीसला या हरभऱ्याच्या दरम्यान, तर आपण विचार करा. तुम्हाला जर बँकेची कर्जमाफी लागत असेल तर होता होस तर पुनर्गठनच्या पाठीमागे लागू नका. जर आवश्यकताच असेल तर ते घ्या, परंतु कर्जमाफी आपल्याला मिळत नाही हे देखील आपल्या ध्यानात घ्या. अशा पद्धतीने कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.